आळते इथल्या साठेनगरमधील पिंटू कांबळे यांच्या घरी मंगळवारी सायंकाळी चोरी झाली. बंद घराचं कुलूप उचकटून तिजोरीतील दोन लाख सतरा हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने आणि रोख पंधरा हजार रुपये लंपास करण्यात आले. आळते गावातील ही आठवी चोरी असून भर दिवसा चोरटे धुमाकूळ घालत असल्यानं पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. हातकणंगले तालुक्यातील आळते इथल्या साठेनगरमध्ये पिंटू कांबळे राहतात. मंगळवारी सायंकाळी पाचच्या दरम्यान घराला कुलूप लावून कांबळे कुटुंबीय बाहेर गेले होते. त्यावेळी अज्ञात चोरट्यानं घराचा कडी कोयंडा उचकटून घरात प्रवेश केला. तिजोरीतील पावणे दोन तोळ्याचे सोन्याचे मंगळसूत्र, तीन ग्रॅम सोन्याचे टॉप्स, आठ ग्रॅम सोन्याच्या दोन अंगठ्या आणि रोख पंधरा हजार असा सुमारे दोन लाख अकरा हजार रुपयांचा ऐवज चोरट्यांनी पळवून नेला. दरम्यान पोलिसांनी श्वान पथक आणि ठसे तज्ज्ञांना पाचारण केलं, पण चोरट्यांचा माग लागला नाही. या आठवड्यामध्ये आळते गावात तीन ठिकाणी चोऱ्या झाल्यात, पण हातकणंगले पोलिसांना एकाही चोरीचा छडा लावण्यात यश आलेलं नाही. दिवसा ढवळ्या चोऱ्या होत असल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे.